महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
थोरावा येथे धम्म सहलीमध्ये बुद्धगया येथे जाऊन आलेल्या उपासक उपासिकांचा भव्य सत्कार. गौतम बुद्धाचा जन्म म्हणजे बुद्धगया येथे झालेला. बौद्ध धम्मातील अत्यंत महत्त्वाचे ठिकाण ते म्हणजे बुद्धगया. याच ठिकाणाला थोरावा येथील तीस उपासक उपासिका यांनी धम्म सहलीमध्ये सहभाग घेऊन बुद्धगया यांच्यासह अनेक ठिकाणाला भेट देऊन आलेले आहे. त्यामुळे थोरावा येथे बुद्ध उपासकांच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नाथराव कदम आणि त्यांच्या सुविद्य पत्नी राजश्री कदम आणि प्राध्यापक सुभाष मस्के, विजयकुमार एंगडे, थोराव्यातील सरपंच आणि उपसरपंच, पोलीस पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाप्रसंगी प्राध्यापक सुभाषजी मस्के आणि विजयकुमार एंगडे यांनी मार्गदर्शन केले. धम्म सहलीमध्ये सहभागी झालेले कांताबाई नारायण दवणे, सविता बंडू खंदारे, उत्तम वामन कसबे, शांताबाई हरिभाऊ खरे, शांताबाई राजाराम खंदारे, भुजंग रामा दवणे, प्रयागबाई माणिक खरे, सुरेखा मोतीराम खरे, कोंडाबाई काशीनाथ खंदारे, दीक्षा नामदेव दवणे, छायाबाई रमेश गायकवाड, पंचशिला विश्वनाथ खरे, गोदावरी प्रकाश कसबे, आम्रपाली पंकज कसबे, निर्मलाबाई विठ्ठल दवणे, सुमन भगवान खंदारे, सचिन नारायण दवणे, दीक्षा नारायण दवणे, चंद्रकला नागोराव खंदारे हे सर्व धम्म सहलीमध्ये सहभागी होऊन त्यांनी बुद्धगया यांच्यासह अनेक ठिकाणांना भेट दिला. या सर्वांचा बौद्ध पंच कमिटी यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बी सी खंदारे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रकाश दवणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी नारायण गुणाजी दवणे, दीपक खंदारे, बंडू खंदारे, मोतीराम खरे, माणिक खरे, सिद्धार्थ खंदारे, विश्वनाथ खरे आणि सामाजिक कार्यकर्ते संतोष गवळी यांनी सहकार्य केले.
थोरावा तालुका वसमत येथील बौद्ध उपासक आणि उपासका बुद्धिस्ट स्थळांना भेटी देऊन आलेत. प्रामुख्यानं बुद्धगया आणि सर्वच बौद्ध स्थळांची पाहणी करून आलेत. त्यांचा आज सर्व ग्रामस्थांच्या वतीनं यथायोग्य असा सत्कार थोरावा नगरीत करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अत्यंत सुंदर असं नियोजन होतं आणि बुद्ध दर्शन करून आलेल्या सर्व धम्म उपासक आणि सर्वच अनुयायांनी बुद्ध वाचणं, पाहणं यापेक्षा बुद्ध अंगीकारणं काळाची गरज आहे, कारण बुद्धाशिवाय जगाला दुसरा पर्याय नाही. या प्रसंगी बी सी खंदारे, प्रकाश दवणे आणि कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले नाथा कदम, आमच्या कदमताई, भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार येंगडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित सर्व बुद्ध सहलीहून गयेहून आलेल्या सर्व धम्म उपासक आणि उपासिकांचा स्वागत सत्कार अत्यंत सुंदर पद्धतीने केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.